सोनू, मी तुला एक क्वेश्चन विचारते, त्याचं आन्सर द्यायचं.
हा. ओके.
मी तुला दोन ऑप्शन पण देणार.
ठीक आहे, चालेल.
ओके, त्यातलं तू हे करायचं, म्हणजे विचार करायचा त्यातला आन्सर काय असेल. ओके, जर तू मला आन्सर राईट दिलं तर मी तुला किती रुपये देणार माहिती आहे का? Fifty rupees.
पाहिजे ना.
Five zero. हा, येस. किती?
फिफ्टी.
हां, पहिला माझं क्वेश्चन ऐकायचा, नंतर दोन ऑप्शन ऐकायचं, मग त्या ऑप्शनमधून तू विचार करायचं की काय आन्सर असेल. हा,
आणि नाही समजलं तर सांगू शकतो ना?
आन्सर द्यायचं तुला, चुकलं की फिफ्टी रुपीज नाही मिळणार.
म्हणजे अरे म्हणजे म्हणजे तू बोललीस आणि मला नाही सम तरी सांगू शकतो ना?
हम्म, चल, आता क्वेश्चन असा आहे.
चल.
पहिला काय ऐकायचं? क्वेश्चन ऐकायचं, नंतर ऑप्शन ऐकायचे, नंतर आन्सर द्यायचं सगळं ऐकून झाल्यावर.
आले.
ओके, हम्म. तर क्वेश्चन तुझा असा आहे, एकच क्वेश्चन आहे तो. ऑरेंज काय आहे? आता माझं हे ऐकायचं, काय ऑप्शन?
ओके.
फ्रूट आहे की कलर आहे? एकच आन्सर द्यायचं आहे काहीतरी.
फ्रूट.
का कलर नाही का?
आई.
रॉंग. काय रॉंग आहे याचं आन्सर. ओके, मी एकच काहीतरी सांगितलेलं आणि तू रॉंग दिलंय, कारण की ऑरेंज काय आहे सांग?
कलर.
मग फ्रूट नाही का?
फ्रूट पण आहे की.
एकच दे काहीतरी. हे गुंडूस आमचं मधी मधी चाललंय, हे असं असतं.
फ्रूट. हे व्हिडिओ बंद कर.
हम्म.
फ्रूट.
मग कलर नाही का?
नाही.
का ऑरेंज कलर नसतो?
असतो की.
मग कलर का नसतो?
अरे काय बोलते, दुसरा क्वेश्चन बोल.
फिफ्टी रुपीज इथं आपले संपलेले आहेत आणि अन क्वेश्चन हा एकच होता आणि एक क्वेश्चनचं याने बरोबर उत्तर नाही दिले. म्हणजे बघा, शाळेत जातो सेकंडला, हा सेकंडला, कितवीला? सेकंडला. यालाच माहिती नाही ऑरेंज काय आहे, फ्रूट आहे की कलर आहे. कैसा लगा मेरा मजाक?
दुसरं सांग क्वेश्चन आता.
ना आता नाही, एक एकच एक दिवसाला एक. पन्नास रुपये गेलेले आहेत आणि हा आता पन्नास रुपये हरून बसलेला आहेत, तर याची संधी गेलेली आहे.
नाही नाही नाही. पु-
आता याला मी सेकंड क्वेश्चन उद्या विचारणार आहे, तो पण बघा तुम्ही उद्या सेकंड क्वेश्चन काय असणार.
आता सुद्धा, आता सुद्धा.